हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं पूजाज खवय्ये या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण पनीर कोफ्ता करी बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि बारीक चिरलेलं आलं घेतलेलं आहे आणि दहा बारा काजू घेतलेत. तर हे सर्व आपण कढईमध्ये घालूया. कढईमध्ये उभा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि दहा बारा काजू आणि लसूण आणि आलं हे सर्व आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे सर्व शिजवून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. अगदी एकदम फाईन पेस्ट असते त्याप्रमाणे करायचं आहे. त्यानंतर इथे मी पावशेर पनीर घेतलेलं आहे, जे मी किसणीवर किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण घेऊ शकता. बटाटा किसून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी कांदा घालायचा आहे, जो बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. या मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि हे सर्व आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे आणि ह्याचे मी छोटे छोटे बॉल्स बनवून घेत आहे. हे बॉल्स आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा पूर्ण कोट तयार करून घ्यायचा आहे. इथे मी बॉल्स तयार करून घेते आहे. सर्व बॉल्सना आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. तर आपल्याला हे सर्व बॉल्स तळून घ्यायचे आहेत, खरपूस तळून घ्यायचे आहेत हे सर्व. बघू शकता तुम्ही, गोल्डन ब्राऊन झालेले आहेत हे. आता आपण हे काढून घेऊया. एका कढईमध्ये पुन्हा एकदा एक पळी तेल घालते. तेल नीट तापवून घ्यायचं आहे. हे तेल तापल्यानंतर यामध्ये आपण चार ते पाच पाने तेजपत्ता घालणार आहोत. तर हा तेजपत्ता पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी एक ते दीड चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा धन्या जिरं पावडर हे सर्व मी यामध्ये मिक्स कर सर्व मसाले आपल्याला नीट भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर आता हे तेलामध्ये भाजून झाल्यानंतर आपण जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही सर्व पेस्ट आपण मसाल्यांमध्ये घातलेली आहे आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
ही पेस्ट पूर्णपणे शिजवून झाल्यानंतर यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये मी एक ते दीड चमचा तिखट वाढवते, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाढवू किंवा कमी करू शकता. त्यानंतर यामध्ये मी जे तळलेले बॉल्स आहेत ते घालते. आपली पनीर कोफ्ता करी तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे करीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. सो I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. चला भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये.